नमस्कार, मी सोळूगावचा माजी सरपंच पंडित गोडसे. आमच्या सोळूगाव त्याच्यात प्रमाणे पंचकृषीमधून आता शासनाने जो उरळी कांचन, चाकण, आळंदी आणि तळेगाव असा जो तिसरी आणि चौथी मार्गिका रेल्वेची, त्याचा जो बायपास रेल्वे प्रोजेक्टचा जो आत्ता भूसंपादनाचा जो डी पी आर आत्ता प्रसिद्ध केला आहे, त्याला आमचा ह्या संपूर्ण खेड तालुक्यातील बारा गावच्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. कारण याचं कारण असं आहे की पूर्वी ऑलरेडी आमच्या सगळ्या गावांमधून, ह्या बारा गावामधून तुमचा एम एस आर डी सीचा रिंग रोड असेल, त्याचप्रमाणे पी एम आर डी एचा रिंग रोड असेल, त्याचप्रमाणे एस सी झेडचा जो एकशे दहा मीटरचा रस्ता असेल, या सगळ्या रस्त्यांसाठी आमच्या ह्याच गावामधून भूसंपादन झालेलं आहे. त्याचप्रमाणे सांगुर्डी असेल किंवा येलवाडी असेल किंवा इतर गावामधून तुमची गॅ गॅसची लाईन असेल, त्याच्यानंतर पेट्रोलची लाईन, याचं भूसंपादन ऑलरेडी झालेलं आहे. आणि ह्याच गावामधून आता परत रेल्वेची मार्गिका तुम्ही टाकताय, तर या ऑलरेडी तीन तीन चार चार प्रोजेक्टचं ह्या गावामधून भूसंपादन झालेलं असताना हे एक हजार फुटाचं भूसंपादन जर तुम्ही ह्याच गावांमधून जर करणार असेल तर ही गावं देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही आमची पोटतिडकीने शासनाकडे मागणी आहे. आमचा ह्या बारा गावचा विकासाला विरोध नाही, परंतु आम्ही जर देशोधडीला लागणारच असेल तर मग ह्या विकासाचा आम्हाला करायचंय काय, याचा फायदा काय शेतकऱ्यांना आम्हाला, म्हणून आमचा विरोध आहे. आमचा विकासाला विरोध नाही. खेड तालुक्यात इतर अनेक गावं आहेत किंवा इतर गावातून मधून जर भूसंपादन झालं तर शासनाचे पैसे वाचतील आणि आम्हाला जे जे पैसे द्यायचे ते इतर एरियामध्ये जातील आणि स्वस्तामध्ये ते भूसंपादन होऊन शासनाचंही पैसे वाचतील आणि त्याही शेतकऱ्यांचा विकास होईल, अशी आमची प्रामाणिकपणे मागणी आहे. आणि जर हा प्रोजेक्ट जर शासनाने राबवला तर आमची ही बारा गावं कंप्लीट म्हणजे उठण्याच्या मार्गावरती आता पंचवीस टक्के गावं राहिलेली आहेत. ऑलरेडी एम I D सीचं भूसंपादन झालेलं आहे आणि हे जर भूसंपादन झालं तर गाव शंभर टक्के उठल, गावामध्ये शंभर एकर सुद्धा शेती शिल्लक राहणार नाही. याचा शासनाने सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने विचार करावा.
एक हजार फुटाचं रुंदीकरण आहे ते दाख सांगा, तीनशे मीटर
हा, जवळजवळ एक हजार फुटाचं रुंदीकरण म्हणजे गावच्या विभागणी होणार आहे आणि तिथं भविष्यात काही त्याच्यानंतर पुढे होणार नाही.
मध्यभाग.
त्याच्यामुळं एवढी आमची मागणी शासनाकडे आहे की आमचा विकासाला विरोध नसून आमचा फक्त हे जे आमची गावं देशोधडीला लागणार आहे याच्यावरती आमचा विरोध आहे. याचा शासनाने प्रामाणिकपणे विरोध आमचा विचार करावा, एवढीच आमची मागणी.
या विरोधाची पुढची दिशा काय?
याच्यात
कोणत्याही थरापर्यंत जायची तयारी आमची. आंदोलन कोणत्याही थराला जायची.
हो, आंदोलन पुढची तयारी म्हणजे आंदोलन.
पुढची बोला.
या हे हा जर प्रोजेक्ट थांबवला नाही तर या प्रोजेक्टमुळं आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या पूर्ण भूमिहीन होणार आहेत, बेघर होणार आहेत आणि त्यामुळं यासाठी आम्ही लागल त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार, धरणं उपोषण करणार आणि थांबणार नाही. हा प्रकल्प कसल्या परिस्थितीमध्ये थांबला पाहिजे. प- विकास व्हायला आमचा विरोध नाही, विकास दुसऱ्या बाजूने करा की ज्या ठिकाणी विकास झालेला नाही, आमचा त्याच्या त्यासाठी पाठिंबा राहील. पण यामुळं जर आमचा अल्पभूधारक समाज हा जर त्याच्यामध्ये नेस्तनाबूत होणार असेल तर निश्चितपणानं या रेल्वे प्रकल्पाला आमचा ठाम विरोध राहील.
रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ, रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ, रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
सांगा.
आमच्या कुरुळी आणि परिसरातल्या दहा बारा गावांमधून शासनाच्या वतीने उरुळी कांचन आणि तळेगाव दाभाडे असा बायपास रेल्वेचा प्रोजेक्ट होऊ घातलेला आहे. हा प्रोजेक्ट साडेतीनशे मीटर म्हणजे सुमारे एक हजार फूट रुंदीचा आहे. वास्तविक पाहता याची अजिबात गरज नसताना हा शेतकऱ्यांच्या माथ्यावरती लादला जातोय अशी आमची शेतकऱ्यांची भावना आहे. यामध्ये अनेक शेतकरी, गोरगरीब कुटुंब, गावठाण असेल, समाज मंदिरं असतील, मंदिरं असतील, बौद्ध विहार असतील, शाळा असतील, हायस्कूल कुरुळी गावचं यामध्ये बाधित होते आणि गावठाणसुद्धा आमच्या कुरुळी गावचं अर्ध या रेल्वेच्या संपादनामध्ये उद्या येणार आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण शासन दरबारी आमचे सर्वांच्या व्यथावेदना मांडण्यासाठी त माननीय तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहोत आणि शासनाने हा प्रकल्प रद्द करावा, ज्याची काही वास्तविक पाहता आवश्यकता नाही, असं आमचं शेतकऱ्यांचं ठाम मत आहे. इतरही प्रकल्पांना रिंग रोड असेल, बुलेट ट्रेन असेल, एम I D C असेल, नॅशनल हायवेचं संपादन असेल, रुंदीकरण असेल, या सगळ्याला आमच्या गावातल्या गोरगरिबांच्या जमिनी शासनाने घेतलेल्या आहेत आणि अधिकचा रेल्वेचा प्रकल्प देऊन आम्हाला देशोधडी लावू नये अशी आमची ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे सरकारला आणि ते निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांच्या दारी आज आलेलो आहोत.
एका बाजूला सरकार म्हणतंय की ही प्रगती आहे, विकास आहे, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही बारा गावचे नागरिक जमले, नेमकं ते सांगा काय विषय.
रिंग रोड असेल किंवा इतर सर्व प्रकल्प असतील, यामध्ये पहिल्याच आधीच आम्ही सर्वजण भरडले गेलेलो आहोत आणि विकासाच्या नावाखाली जर तुम्हाला गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवायचा असेल आणि तीच तुमची विकासाची व्याख्या असेल तर हे आम्हाला मान्य नाही. आमचा या सगळ्या विकासाला विरोध आहे.
रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ, रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ, रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ, रेल्वे हटाओ शेतकरी बचाओ.
सोहळा कोणताही असो, अत्यंत अल्पावधीमध्ये लोकप्रिय ठरलेलं खेड तालुक्याच्या हृदयातील एकमेव नाव सुनीती ज्वेलर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या सोने व चांदीची आभूषणं उपलब्ध, तीही तुमच्या पसंतीनुसार. तर मग उशीर कशाला हवाय? एकदा भेट द्या आणि तुमचा सोहळा आनंददायी करा. आमचा पत्ता सुनीती ज्वेलर्स, आंबेठाण चौक, चाकण. संपर्क आठ सहा शून्य पाच शून्य नऊ सहा शून्य नऊ सहा.
की दोन हजार सात साली एसीझेडचे शिक्के पडले आमच्या जमिनीवर, ते अजून निघालेले नाही. बरं, भूसंपादन पण नाही, पैसे पण नाही. आता ते कुठं होत नाही तर सिलिंगचं पडलं,
उजवा
गाव कोणतं?
सोड सिलिंग पडलं.
उजवा
बरं, सिलिंग मधून अजून निघालो नाही आम्ही, तर बा मास्केटचं ते झालं.
मामास्केट
आता त्याच्यानंतर एम एस आर डी सीचा रिंग रोड आला, त्याचं भूसंपादन केलं, त्याला म्हणले आता नाही त्याला इंटरचेंज टाकायचा, त्याचं भूसंपादन केलं. आता म्हणले पीएमआरडीएचा रिंग रोड आणला, तो आणला, तो जोडला, त्याचं भूसंपादन प्रक्रिया चालू आहे, आता अंतिम टप्प्यात आहे, तर त्याचा इंटरचेंज आणला आणखी. म्हणजे सगळं सोळगाव एवढं आवडत आहे काय शासनाला, हेच काय कळा ना आम्हाला.
नाही, नव्वदचा एकशे दहा केला ते
तुमच्या गावचं
आता
सांग ना.
क्षेत्र शिल्लक किती राहतं ते सांग.
नव्वदचा एकशे दहा केला, तो पासष्ट मीटर केला.
नव्वद होती अलाइनमेंट, त्याचा पासष्ट मीटर सर्व्हिस रोडचा.
म्हणजे एका गावात मध्ये आमच्या सोळगावामध्ये जवळजवळ चार ते पाच प्रोजेक्टला भूसंपादन आहे. आता त्याच्यात ही रेल्वे आणली, त्याचं स्टेशन आमच्या गावात आणले.
जागा किती गावची शिल्लक राहते ते?
आणि आज परिस्थिती अशी, दोनशे एकर सुद्धा सोळूमध्ये शिल्लक राहत नाही साहेब. दोनशे एकर जमीन
स्टेशन दिलं मग आता
आणि त्याच्यामध्येच घर आहेत, आमचे रस्ते आहेत गावातले फिरणारे. आता आमची याच्यामध्ये हायस्कूल शाळा जाते, बुद्ध विहार जातोय, अख्खी वस्ती जाते, बौद्ध वस्ती, ते आधीच गेलेलंच आहे.
आणि
आता हे आणखीन परत नवीन येऊन ठेपले,
वरती चढायला रिंग रोडला आणि उतरायला पण सोडू गावात
इंटरचेंजच आहे ना तो. आमचं म्हणणे असं आहे की बुवा आता आम्हाला गाव सोडायला लावू नये शासनाने, एवढीच हात जोडून विनंती आहे आमची.
त्याचा
आम्ही करू. हे बघा, तुमची जे भावना आहेत ना ते आम्ही तर तिथे रिपोर्ट मिळतो, आम्ही ते करून देऊ.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
साहेब, हे शासनाकडून आहे ना,
पण आता हा शासन स्तरावर येतो, म्हणजे तुम्हाला पण माहिती, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही
हो हो,
आम्हालाही समजते, पण
आता सगळं
त्या भावना नाही नाही भावना तुमच्याकडे पोहोचवणं आमचं काम आहे.
तुम्ही खालच्या लेवलवर तहसीलदार आहे ना, तर तुम्ही शासनाकडे पाठवा ना.
हा, नाही नाही.
हा,
नाही ना, आज नाही, भौगोलिक परिस्थिती बदलली,
नाही नाही, आता
तुम्ही बी आहे ना आता.
सगळं बदललंय सगळं, आता नाही होऊ शकत.
आम्ही साहेब आम्ही काय आलंय या रिंग रोडच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी भोगले. आमच्या इकडे पंधरा वीस लाख रुपये गुंठा असा चालू होता, तर शासनाला आम्ही सहा लाख सात लाख रुपयांनी दिलेली आहे. आलं का?
आमच्याकडे पाच लाख एकसष्ट हजार
आमचा जाऊ द्या, विकासाला विरोध नको म्हणून शेतकऱ्यांनी मान्य केलं. आता हे सारखं सारखंच म्हणलं आम्हाला मान्य नाही. आलं का?
तुमच्याकडे काय साहेब आले काय प्रकल्प संदर्भात आले का?
आले की त्यांच्याकडे आले असतील बुलेट ट्रेनचा ऑलरेडी सिक्के त्यांच्याकडे सगळं डिटेल आहे त्यांच्याकडे. आता हे नवीन
नाही, या या संदर्भात सर काय आले का तुमच्याकडे काय प्राथमिक काय माहिती वगैरे आहे का?
आले आले आले
तळेगाव ते उरुळी कांचन रेल्वे संदर्भात काय आले का?
नाही, अजून तर आमच्याकडे ऑफिशियली काय
डीपीआर तयार झालेला आहे. मग आम्ही आधी
त्याचा नकाशा पडलाय गुगल वरती, नकाशा पडलाय नाही हा, तुमच्यापर्यंत नसेल आला, पण नकाशा पडलेला आहे त्याचा.
तोडलेलं आहे ना, तोडलेलं आहे. नकाशा तोडलेला त्यांनी बाहेर. हा, बाहेर नकाशा काय त्यांचं झाले ना आता नकाशाचा विषय, म्हणून तर त्याच्यामुळे
आमच्याकडे ऑफिशियली कम्युनिकेशन नाही आलं.
हो.
शासनामार्फत कम्युनिकेशन नाही आमच्याकडे.
नाही तर काय होईल साहेब, बरं का एवढं सगळं.
बांधकाम क्षेत्रातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृह प्रकल्पाला जोडून असलेला आशानंद सिटी सेंटर हे कमर्शियल सुद्धा आता आपणास उपलब्ध. राजगुरुनगर एस टी स्टँड पासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर, तेही वाजवी किमतीत. आपल्या hospital, banquet hall, bank, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा सर्व व्यवसायांसाठी खरेदी व भाडे तत्वावर उपलब्ध. तर आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.